नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं जवळजवळ पन्नास ते साठ गावठी कोंबड्या आहेत आणि यांचे खूप आता जास्त प्रमाणामध्ये अंडे निघायला सुरुवात झालेली आहे. तर होतं असं की आपण एवढ्या गा कोंबड्या जर समजा बसवल्या तर जवळजवळ दोन ते अडीच तीन महिने कोंबड्या पिल्लांना सोडत नाही. त्याच्यामुळं पर्याय म्हणून आपण मागंच तुम्हाला बोललो होतो की आपण इन्क्युबेटर घेणार आहे, अंडी काढण्याचं मशीन आपण घेणार आहे. तर मित्रांनो, आपण अंडे काढण्याचं मशीन घेतलेलंसुद्धा आहे आणि आपण त्याच्यात आता वीस दिवस पूर्ण झालेले आहेत अंड्याचं मशीन घेऊन आणि आपण त्याच्यामध्ये अंडेसुद्धा घातलेले आहेत. तर आपण किती त्याच्यामध्ये पिल्लं निघले आणि टेम्परेचर किती ठेवायचं, कसं घ्यायचं, कितीमध्ये आपल्याला ते मशीन बसलं याबद्दल संपूर्ण आपण माहिती बघणार आहोत. तर चला आपण माहिती बघूयात. मित्रांनो, आता हे मशीन आपण घेतलेले आहे आणि याच्यात अंडेसुद्धा आपण घातलेले. हे बघा, याला एक चार्जर आहे, हे फॅनचं आहे आणि एक पिनसुद्धा असते जे की आपण वरती लावलेले आहे बोर्डामध्ये. तर चला आता आपण बघू, आपण अंडे याच्यामध्ये घातले होते आणि किती पिल्लं निघलेले आहेत ते आपण बघू. मित्रांनो, हे सुद्धा अंडे घातलेले आहेत. आता हे गोल राऊंड आपण याला असं झिरो झिरो याच्यावर काढलेलं आहे. याचा अर्थ असा की आपले एकदाच कोंबड्या अंडे देत नाही, तर मग आपण हे नंतर म्हणजे चार पाच दिवस लेट हे अंडे घातले होते आणि त्याच्या अगोदर आपण जे अंडे घातलेले होते त्याच्यावर तुम्ही बघू शकता अधिकची फुली आहे. जास्त वेळ आपण हे मशीन ओपन ठेवू शकत नाही, कारण की टेम्परेचर हे मेंटेन राहत नाही, टेम्परेचर लगेच लगेच कमी होतं. आता पाऊस पडलेला आहे, थंड वातावरण, हे तुम्ही पाणी बघू शकता. याच्यामध्ये कोमट पाणी करून आपण याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि हे बघा, हे दोन फॅन, एक छोटे छोटे दोन फॅन याच्यामध्ये आहेत, दोन लाईट आहेत, बघू शकता. हे टेम्परेचर कंट्रोलरचे हे असं येतं टेम्परेचर मापण्यासाठी. आणि हे बघा, छानसे पिल्लं आपले निघलेले आहेत, नुकतेच पिल्लं निघलेले आहेत. जास्त वेळ आपण याच्यामध्ये हे असे ठेवू शकत नाही. हे अंडंसुद्धा फुटलेलं आहे, त्याच्यामधून पिल्लू निघणार आहे. हे अंडं फुटलेलं तुम्ही बघू शकता आणि बरेचसे अंडे असे फुट फुटत चाललेले आहेत. हे सुद्धा अंडं फुटणार आहे, फुटलेलं आहे आणि त्याच्यामधून लगेच पिल्लू निघणार आहे. त्याच्यामध्ये इकडंसुद्धा पिल्लू जाऊन बसलेले बघू शकता तुम्ही इथं. तर अशा पद्धतीचे पिल्लं निघलेले आहेत. मित्रांनो, तुमच्याकडंसुद्धा कोंबड्या असतील तर काय होतं, एक कोंबडी जवळजवळ दोन ते तीन महिने पिल्लांना सांभाळत बसते आणि अंड्यावर लवकर चालू होत नाही. म्हणून कोंबड्याचे अंडे घेऊन तुम्ही जर मशीनमध्ये घातले तर परत कोंबडी एक सात आठ दिवस खूड बसून लगेच अंड्यावर चालू होऊन जाते आणि त्याच्यामध्ये आपल्याला चांगला असा प्रॉफिट भेटतो. तर आपण हे पिल्लं काढलेले आणि हे पिल्लं आपण कुठं टाकणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पण संपूर्ण व्हिडिओ नक्की तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या फायद्याचा व्हिडिओ होणार आहे. हे बघा, आता हे आपण हे बंद करून घेणार आहे.
आणि हे जे अंडे असतात तर हे अंडे आपण दोन टाईम फिरवतो. म्हणजे हे अंडे असे सकाळी असे अंडे होते, म्हणजे खून खाली होती, आता आपण अशी वर गेलेली, म्हणजे दिवसामधून दोन वेळा आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ आपण हे अंडे हलवत असतो. टेम्परेचर अडतीस पॉईंट सात आहे. खूप टेम्परेचर असल्यामुळं थोडं जास्त टेम्परेचर आहे. टेम्परेचर आपण किती ठेवायचं, कसं ठेवायचं यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू. जर तुमचं तुमच्याकडे जर मशीन असेल तर मला कमेंट करून तसं सांगा, आपण नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ बनवूयात. तर शेडमध्ये आपण टाकलेले आहेत. तर तुम्हाला चला शेडमध्ये आप मी दाखवतो जे पिल्लं आपण शेडमध्ये तिथून घेऊन टाकलेले आहेत, जे की तीन चार दिवस अगोदर पिल्लं निघले होते. तर चला आपण ते सुद्धा मित्रांनो बघू. काही कोंबड्यासुद्धा आपण या ठिकाणी बसवलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. या तीन कोंबड्याच्या खाली बसवलेल्या आहे, एक कोंबड्याच्या खाली म्हणजे चार, आणि तिकडंसुद्धा एक कोंबडी बसवलेली आहे. अशा पाच कोंबड्या आपण इथं बसवलेल्या आहेत अंड्यावर. काही आपण बसवणार सुद्धा, कारण की आपल्या इकडं जे मशीन आहे मित्रांनो ते फक्त एकशे वीस अंड्यांचं मशीन आहे. आणि हे बघा या कोंबड्यासुद्धा पुढे यासुद्धा आपण लगेच एक दोन दिवसात अंडे निघले की बसवणार आहे. तर मित्रांनो तो इथं जालना जिल्ह्यामधून किंवा बुलढाणा किंवा औरंगाबाद इथून आसपासमधून जर कोणाला पिल्लं लागत असेल तर आपल्याकडं पिल्लंसुद्धा भेटतात. तर ज्याला कोणाला पिल्लं लागत असेल तर मला कमेंटमध्ये तो तुम्ही मेसेज करा, तुम्हाला पिल्लंसुद्धा चांगल्या किमतीमध्ये. हे बघा आता एक तीन दिवस झालेले, आता आपल्याला खाली पेपर बदलायचा आहे. म्हणजे कसं असतं, आपण इथं खाली पेपर टाकलेला आहे. पेपर याच्यासाठी की जो पक्ष्याची विष्ठा वगैरे असते ती पक्षाला चिपकू नये म्हणून आपण हा पेपर टाकलेला आहे. पेपरवर जर पक्ष्यानं घाण केली ती लगेच कोरडी होऊन जाते. हे त्यांना पाण्याचं भांडं आहे, म्हणजे परातीमध्ये जर पाणी ठेवलं तर पक्षी त्याच्यात बुडून मरण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं ह्या अशा पद्धतीचं आपण भांडंसुद्धा इथं ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या अशा पद्धतीचं मित्रांनो नियोजन केलेलं आहे. तुमचे जर काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडं किती कोंबड्या आहे किंवा तुम्हाला गावरान कोंबडी पालन सुरू करायचं आहे का, तर व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की तुम्ही सांगा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ह्या आपल्या गावरान कोंबड्या आहेत, हे बघा या ठिकाणी सुद्धा अशा बसलेल्या आहेत, बघू शकता. नुकताच आमचा दोन दिवसापूर्वी चांगला पाऊस झालेला आहे, तर पाणीसुद्धा इथं साठलेलं आहे. इथं आपला जागीच नळ, इथं नळानं पाणी येतं, तुम्ही बघू शकता. आंब्याचं झाडसुद्धा आपण इथं लावलेलं आहे आणि यावर्षी आपण इथं आंब्याच्या आंब्याच्या आणि बऱ्याच अशा कलमा इथं लावणार आहे. तर मित्रांनो कोणकोणत्या कलमा लावल्या पाहिजेत, तुम्हाला जर काही आयडिया असेल तर तुम्हीसुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.